अशोक चव्हाण हे काँग्रेस पक्ष सोडून गेले आणि बोलणी थांबली होती, ती पुन्हा बोलणी सुरुवात होणार अशा बातम्या आल्या, त्याचा असणारा आम्ही स्वागत करतोय. याचं कारण की आम्ही महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये निमंत्रक आहोत. आम्ही त्यांना म्हणालोय की आपण सगळ्यांनी एकत्र या निवडणुका लढल्या पाहिजेत. कॉमन कार्यक्रम जेवढा करता येईल तेवढा आपण असणारा केला पाहिजे. आमचा मसुदा आम्ही त्यांना सादर केलेला आहे. पुढच्या बैठकीमध्ये त्या मसुद्यावरती एकमत होईल असं मी म्हणजे प्रत्येक पार्टी आपला अजेंडा देईल आणि त्याच्यावरती कॉमन मिनिमम अजेंडा तयार होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. दुसरं त्याच्यामधला महत्वाचं म्हणजे की यांची बोलणी झाली, शिवसेना उद्धव ठाकरे, काँग्रेस पक्ष आणि एन सी पी शरद पवार यांच्या वाटाघाटी झाल्या अधिक चांगलं आहे. त्यांनी एकदा अठ्ठेचाळीस जागा स्वतःमध्ये वा डिस्ट्रीब्यूट करून घेतल्या किंवा त्यांनी आम्हाला बोलवलं तर आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ असं मी त्यांना सांगितलंय. नाहीतर आम्ही असं त्यांना म्हणालो की तुम्ही अठ्ठेचाळीस जागा वाटून घेतल्या तर आम्हाला ज्या जागा पाहिजेत आम्ही त्या त्या पक्षाची वाटाघाटी करू आणि त्यांच्याकडून त्या सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. एम व्ही एच्या सीट डिस्ट्रीब्युशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमच्याशी बोलणी होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून त्या लवकरात लवकर व्हाव्या अशी आम्ही त्यांना निरोप पाठवलेला आहे. अपेक्षा आमची आहे की या बैठका लवकर होतील आणि महाराष्ट्रामधल्या लोकसभेच्या जागा या एकत्र लढवल्या जातील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी धरतो. बीजेपीचा पक्ष फोडण्याचा कार्यक्रम हा चालूच राहील असं मी त्या ठिकाणी मानतो. बीजेपीचा हा पक्ष फोडण्याचा कार्यक्रम म्हणजे बीजेपी पूर्णपणे घाबरली आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
किंवा आता असणारा प्राईम मिनिस्टरचा नव नवीन अवतार जो आपण सगळेजण बघतोय की मला देवाने आदेश केला राम मंदिर बांध बांधण्याचा, हा एक नवीन पंतप्रधानाचा अवतार आपण त्या ठिकाणी बघतोय की ज्याच्याबद्दल जेवढे साधू आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चीड होते आणि होत आहे. त्याचा परिणाम मला वाटतं असणारा भारतीय जनता पक्षाला होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. जे काही नरेंद्र मोदीचं नॅरेटिव्ह चाललेलं आहे की फोर हंड्रेड प्लस ज्या राज्यांमध्ये ते लढत नाही त्याचा हिशेब आपण असताना केला तर त्या दोनशेच्या वरती जागा आहेत असं की ज्या ठिकाणी ते लढत नाहीत. पाचशे चोपन्न मधनं आपण असताना दोनशे जागा वर्ज्य केल्या तर तीनशे जागा त्या ठिकाणी राहतात आणि त्याच्यामुळे त्यांचा असणारा जो क्लेम आहे तो क्लेम काही खरा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. या निवडणुकीमध्ये फार फार बीजेपी जी आहे ते दीडशे जागेंवरती जाईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे भीतीने घाबरवून टाकणं हे जे एक तंत्र आहे दादागिरी करणाऱ्या माणसांचं, ते तंत्र बीजेपी आता या ठिकाणी वापरते. पूर्णपणे दादागिरी, पक्ष फोडण्याच्या बाबतीत दादागिरी, निवडणुकीच्या निकालाच्या संदर्भातला दादागिरी, आणि हे कोण करतं तर ज्याला लोकांची भीती वाटते तो त्या ठिकाणी असताना करतो. आणि म्हणून पूर्णपणे फिअर सायकोसिसमध्ये बीजेपी गेलेली आहे आणि त्या फिअर सायकोसिसचा परिणाम असा आहे की ते इतरांना भ्यायला ला भ्यायला लावतात अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही असताना अजिबात भारतीय जनता पक्षाचं चारशेचं आकडा जो सांगतात ते अजिबात नाही. आम्ही असताना या ठिकाणी पूर्णपणे सर्वांना एकत्र घेऊन या ठिकाणी लढण्याचा असताना आमचा मानस आहे. आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष आर एस एसचं सरकार येणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहोत.
आज सकाळी शरद पवारांनी असं स्टेटमेंट केलंय की पन्नास टक्के जागा आम्ही जिंकण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी चोवीस जागा आम्ही जिंकू असं.
दुजोरा त्यांनी आम्हालाच दिलेलं आहे असं त्या ठिकाणी आम्ही म्हणतो.
दुसरा, जरांगे पाटलांचा जो मुद्दा आहे, त्यांनी आज परत पुन्हा एकदा उपोषण सुरू ठेवल्याचं सांगितलं आणि नव्या आंदोलनाची त्यांनी घोषणा केलेली आहे. टप्प्याटप्प्याने त्यांनी वेगवेगळे आंदोलन आज सांगितलेले आहे. तर थोडक्यात कुठंतरी सरकारने जरांगे पाटलांना फसवलं असं वाटतंय.
जरांगे पाटील यांना असं वाटते की शासनाने मला फसवलेलं आहे. माझं शासनाला एक आग्रहाची त्यावेळेस विनंती होती की जो काही तोडगा काढणार आहात त्या तोडग्याच्या संदर्भात जेवढे स्टेक होल्डर आहेत त्या सगळ्या स्टेक होल्डरशी तुम्ही असणारं चर्चा करा. ते कन्व्हिन्स होतील न होतील हा एक वेगळा भाग आहे, पण त्यांनी मांडलेले मुद्दे हे ह्याच्यामध्ये कव्हर अप आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये समावेश झालेला आहे, एवढं तुमच्याकडून झालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आज आपण बघत असाल की जरांगे पाटील यांचा असणारं ज्यांचा सगळे सोयरे, त्यांचं म्हणणं असं आहे की सगळे सोयरेचा समावेश झालेला नाही. आता झाला की न झाला हे सरकारने त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि शासन म्हणते की नाही आम्ही असताना समावेश करून घेतलाय, जरांगे म्हणतात आहेत की ते समावेश झालेला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जिथे आहे तिथेच हे आंदोलन त्या ठिकाणी राहिलेलं आहे. दुसरं, त्या ह्याच्यामध्ये ओबीसीमध्ये कुणबी समाज आहे हा हा भाग अगोदरपासून आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही जे आंदोलन आम्ही जे आरक्षण दिलेलं आहे, सरकारने सांगितलं पाहिजे होतं की जे या आरक्षणाच्या बाहेरचा असणारा वर्ग म्हणजे मराठा समाज, त्याला आरक्षण आम्ही दिलेलं आहे, हे सांगण्यामध्ये सरकार पूर्णपणे अपयशी ठरले असं मी त्या ठिकाणी मानतोय. तिसरा मला असताना असणारा जो सगळ्यात महत्वाचा आहे आणि जे शासनाने बघितलं पाहिजे होतं ते मसराम ही जी मा त्या सदस्य समितीवरती होते, डिस्ट्रिक्ट जज ह्या पदावरती ते अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा उद्याच्या कोर्ट केसेसमध्ये कशा रीतीने घेतला जाईल हा मला वाटतं महत्वाचा आहे. म्हणून हे टिकाऊ आरक्षण आहे का याच्याबद्दलची असणारी पूर्णपणे साशंका व्यक्त केल्या जाते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझा माझा अंदाज असा आहे की जरांगे पाटील हे आपलं आंदोलन सुरुवात करतील आणि ओबीसी सुद्धा आपलं आंदोलन सुरुवात करतील.
आणि जरांगे पाटील जी सगळे सोयऱ्याची मागणी करतायत तर ती मागणी योग्य आहे का? ते संविधानामध्ये बसते का ती मागणी?
ते एक तर त्यांनाच असताना सरकारने विचारलं पाहिजे की तुम्ही सगळे सोयरे यांचं डेफिनेशन काय करताय, म्हणजे त्याचं व्याख्या काय करताय. ती व्याख्या त्यांची आली तर मग शासन त्यांना असणार किंवा इतर जण त्यांना समजावून सांगू शकतात की कायद्याच्या चौकटीमध्ये किती आणि काय बसतं हे त्यांना समजावून सांगता आलं असतं, असं मी त्या ठिकाणी मानतो.
तर त्यांनी व्याख्या दिलेली आहे त्यांना, ती व्याख्या जरांगे सांगत नाही त्यांनी सरकारने सांगत. सगळे सोयऱ्याची व्याख्या जरांगेंनी सरकारकडे दिलेली आहे आणि त्यांची
कोणी त्यांनी पब्लिक करावं, माझं म्हणणं असं आहे. त्यांनी सरकार जरांगे पाटील यांनी जर शासनाकडे दिली असेल आणि आता जर मान्य झाली नसेल तर ही योग्य वेळ आहे, त्यांनी असं लोकांसमोर ती जाहीर करावी.
त्याच्यामध्ये पितृसत्ताक आणि मातृसत्ताक ह्या शब्दावरून खरा घोळ झालेला आहे. सरकारने जी जी आर मध्ये व्याख्या टाकलेली आहे ती पितृसत्ताक पद्धतीनं सगळ्या सोयऱ्यांना जिथं जातीय सजातीय विवाह जुळतात अशा, पण जरांगेचा त्या पितृसत्ताक शब्दाला विरोध आहे हा भाग एक, आणि दुसरा भाग त्या जी आरची अंमलबजावणी तातडीने झाली पाहिजे ही त्यांची दुसरी मागणी.
ते नाही, माझं म्हणणं असेल त्याच्यामध्ये की आपल्या इथं असणारा पितृसत्ताकही आणि मातृसत्ताकही असे दोन्ही कायदे आहेत आपल्याकडे.
ओके,
पण
मग
भाजपा अध्यक्ष.
जरांगे.
अंमलबजावणीचा अंमलबजावणीचा मुद्दा मग शिल्लक राहतो. म्हणजे त्याला जी आर जो आहे सोळा तारखेला दिले त्याच्यावरती छगन भुजबळ म्हणतात सहा लाख ऑब्जेक्शन आलेली आहेत. मग हा सगळा प्रक्रिया पूर्ण होऊन तो जी आर लागू होण्याच्या कालावधीपर्यंत अडचण आहे.
हा, ती अडचण आहेच, कारण त्या कुठलाही इनॅक्टमेंट करायचं असेल तर तुम्हाला पब्लिकली ते मांडावं लागतं, त्याला ऑब्जेक्शन्स बोलावे लागतात. ज्यांनी ऑब्जेक्शन आलेलं आहे त्याला ऑफिशियली तुम्हाला असणारं व तुमचं ऑब्जेक्शन आम्ही स्वीकारलंय की फेटाळलंय हे त्याला असणारं कम्युनिकेट करावं लागतं आणि ते करायला शासनाला वेळ लागेल एवढं निश्चित आहे.
आता तुम्हाला आंदोलनाचं भवितव्य काय वाटतंय? कारण मराठा समाजातले सुद्धा काही लोक जरांगे पाटलांच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन बोलायला लागलेत. आज सुद्धा एक बारसकर नावाचे व्यक्ती होते, त्यांनी सुद्धा जरांगे पाटलावर गंभीर आरोप केले. काही जणांचं म्हणणं आहे की ह्या माध्यमातून आता आंदोलनात फूट पडायला लागले, आंदोलनही लांबलेलं आहे बऱ्यापैकी. तर तुम्हाला काय वाटतं आंदोलनाबद्दल?
म्हणजे एवढ्या लवकर मला वाटतं हे आंदोलन फिझल आउट होईल असं मला वाटत नाही. म्हणजे शंका कुशंका हे अपेक्षित आहे, येणार आहेत. कारण का जी मागणी होती ती मागणी तशाच्या तशा पद्धतीने झालेली नाही, ती वेगवेगळ्या पद्धतीने आलेली आहे. त्याच्यामुळे हे आरोप प्रत्यारोप होणार, परंतु मला असं वाटतं की शंका घेण्यामध्ये हेतू हेतूबद्दल शंका घेण्यामध्ये जागा आहे असं मला वाटत नाही.
दुसरा एक मुद्दा आहे, ओवेसी काल अकोल्यामध्ये होते. तुमच्याच मतदारसंघातून जिथून तुम्हाला सध्या निवडून येण्याची प्रचंड खात्री निर्माण झालेली आहे, त्याच मतदारसंघातून ओवेसीने आपल्या प्रचाराच्या सभेला सुरुवात केली.
चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. कोणालाही कुठेही प्रचार करण्याचा अधिकार आहे आणि तो आपण मान्य केला पाहिजे.
भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा राजगृहावर येणार अशी चर्चा
मला माहित नाही, मी तर तुमच्या समोर बसतो,
आज उद्या आठ दिवसात
मला माहित नाही.
असं काही संदेश येणार?
नाही संदेश मला तरी पोचवलेला नाही किंवा सांगितलेला नाही. घरी सांगितलं असेल तर ती वेगळी गोष्ट आहे.
आले तर
आले तर स्वागत करणार आहोत आम्ही.
पण त्याचे राजकीय संदर्भ निघू शकतो.
एक लक्षात घे की ते बाबासाहेबांचं रेसिडेन्स आहे, तिथे असणारं खाली स्मारक आहे, त्याच्यामुळे त्याचं कोणी असणारं राजकारण राजकीय संबंध बांधावा असं मी त्या ठिकाणी मानत नाही. किंवा कोणीतरी कोणाला तरी भेटलं म्हणून असणारं राजकारणच शिरलं असं जे आहे त्या मला वाटतं पेटी माइंडसेटमधनं आपण बाहेर पडलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामध्ये
पण तुम्ही उद्धव ठाकरे नाही भेटता, नंतर एकनाथ शिंदे नाही भेटता, त्याच्यामुळे कन्फ्युजन निर्माण होतं राज्यामध्ये, कारण तुमच्यावर सगळ्यांचे डोळे आहेत सध्या, संभ्रम निर्माण होतोय.
कोणाचं प्रश्न असा आहे, उद्धव ठाकरेंना मी ज्यावेळेस भेटतो त्यावेळेस राजकीय याच्यासाठी भेटतो. एकनाथ शिंदेला ज्या एकनाथ शिंदेना ज्यावेळेस भेटतो त्यावेळेस ते मुख्यमंत्री म्हणून भेटतो. त्याच्यामुळे असणारं ज्या दोन्ही कॅपॅसिटीज वेगवेगळी आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
मग आता नड्डांना भेटायचं तर काय करू?
आणि मी जेव्हा आणि मी जेव्हा एकनाथ शिंदेना भेटायला जातो त्यावेळेस उघडपणे त्यांच्या ऑफिसमध्ये जातो.
आता जे पी नड्डा आले तर कोणत्या भूमिकेत भेटणार?
काही नाही, बीजे स्मारकाला ते येतात आहेत, ते कुटुंब प्रमुख म्हणून त्यांचं स्वागत करायला जाणार मी.
ओबीसीच्या अनुषंगानं दुसरा एक प्रश्न, तुम्ही म्हणताय की कुणालाही परवानगी आहे कुठेही सभा घेण्याची मुभा, पण त्यांनी अकोल्यातून जर सभा घेऊन प्रचार सुरुवात करत असतील तर ते तुमचं राजकीय गणित बिघडवणारे असू शकतात.
एवढं मला वाटतं असं राजकारण कोणाचं खोळं नसतं आणि एवढं कोणाचं असं उतावळ राजकारण नसतं त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे असणारा पक्षाचा पक्षाचा मतदार हा कोणाच्या तरी एका सभेने येऊन हलणार असं जर गृहीत धरलं तर मला वाटतं मग तर कोणच स्थिर नाही, सगळे अस्थिर आहेत.
पण तुम्ही यावेळेला तुमची सीट स्थिर समजताय, तुम्ही जास्त कॉन्फिडंट वाटताय यावेळच्या निवडणुकीसंदर्भात, आणि किंवा तुमचे दौरे सुद्धा प्रचंड झालेले आहेत.
मी मी असं मी तुम्हाला सरळ म्हणाल की आम्ही चाळीसच्या चाळीस सीटबद्दल कॉन्फिडंट आहोत.
यावेळेस.
तुम्हाला अकोल्याबद्दल यावेळेला जास्त विश्वास दिसतो, कारण तुमचे दौरे बरेच वाढलेले आहेत आणि तुम्ही ज्या वेळेला बोलताय त्यावेळेला कन्फ्युजन वाटत नाही अकोल्याबद्दल. काय हा आत्मविश्वास काय?
माझं कन्फ्युजन माझं त्यावेळेसही नाही, आजही नाही, उद्याही राहणार नाही. कारण शेवटी आपण फक्त उमेदवार असतो, लोक मतदार असतात, त्यांना जे ठरवायचे ते ते करतात. त्याच्यामध्ये तो आपलं ब्लड प्रेशर कशाला वाढवा, मी माझा ब्लड प्रेशर वाढवत नाही.
<laughs> पण याच्यामध्ये आता लोकसभेसाठी नरेंद्र मोदींना सगळे पक्ष स्थानिक सगळे मिळून पाठिंबा करतील, मात्र लोकसभेनंतर त्या जेवढ्या आघाड्या आणि जे काही हे होतं ते सगळे फुटतील अशी चर्चा सुरू आहे.
ह्या दोन चार वर्षात
याचं कारण असं आहे, एका मतदारसंघामध्ये महायुतीतील दोन्ही उमेदवार, गंगापूरला जर घेतलं तिथलं भाजपचे आमदार प्रशांत बंब आहेत, परंतु त्या ठिकाणी सतीश चव्हाण जोरदार काम करतात, फ्लेक्सेस लावतात. म्हणजे एकाच युतीतले लोक दोन ठिकाणी प्रचार करतात.
ठिकाणी
हे कन्फ्युजनच आहे. यानंतर सोबत काम करणार नाहीत असं वाटतं राज्यातल्या विधानसभेला,
कुठे नाही, मला तर विधानसभेचं आता लो लोकसभेमध्ये सगळेजण एकत्र जातील एवढं फक्त मला दिसतंय.
विधानसभेला गडबड.
त्याच्यानंतर माझ्या अंदाजानं लोकसभे विधानसभेची गणित होईल, त्याच्या अगोदर होणार नाही. रिझल्टवरती अवलंबून राहील विधानसभेची गणित.
दुसरं, ही महाविकास आघाडीसोबत तुमची चर्चा सुरू आहे, मात्र अशी माहिती समोर आली की तुम्ही इंडिपेंडेंटली सुद्धा लोकसभेच्या सगळ्या मतदारसंघात,
ते तर मी ते तर मी ती ते तर मी तीन महिन्या अगोदरपासून सांगितलंय की आम्ही असं अठ्ठेचाळीस मतदारसंघाची आमची तयारी चाललेली आहे.
पण आता प्रत्यक्ष उमेदवार निवडणं सुरू आहे.
आणि आता असताना त्यावेळेसही आमचे निव आमचे उमेदवार त्यावेळेस निवडून झालेले आहेत, आता नाही निवडत होता.
इथला उमेदवार कोण?
गुलदस्त्यात आहे,
पण आमच्याकडे उत्तम सिंग पवार हे एक नाव समोर आलेलं आहे.
माहीत नाही मला. तुम्ही सजेस्ट केल्याबद्दल आभारी तुमचा.
बरं, दुसरं
पण यमा यमान सोबत काय चान्सेस आहेत अकोल्याला त्यांची चांगली सभा झाली,
आम्ही एकदा नाही म्हटलं म्हणजे संपलं. त्याच्यामध्ये असताना पार्टी डिसिजन झाला झाला त्याच्यामध्ये.
भविष्यात कधी एकत्र नाही आता यमान सोबत?
जोपर्यंत आमच्याबरोबर फुल फ्लेज ओबीसी आहे तोपर्यंत नाही.
सर, एक दुसरं राज्यातल्या सगळ्यात विश्वासू सीटबद्दल एक मोठं कन्फ्युजन निर्माण झालंय, ते म्हणजे बारामतीच्या सुप्रिया सुळे तिथून अनेक वर्ष निवडून आलेले आहेत, मात्र यावेळेला तिथं अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार सुद्धा रिंगणात उभारणार आहेत, त्यामुळे त्या जागेबद्दल सर्वात मोठी उत्सुकता सध्या आहे. काय वाटतं तुम्हाला त्या जागेत तिथं कोण, सुनेत्रा
कशाबद्दल?
बारामती.
पवार की सुप्रिया सुळे बारामती लोकसभा मतदारसंघ?
ते अजित पवार तर स्वतः म्हटले मीच लढतोय.
घरातला उमेदवार म्हटलं सर, जवळचा उमेदवार, तुमच्या आवडीचा उमेदवार असं म्हटलं,
सुनेत्रा पवारांच्या बद्दल आहे तिथं.
हो, पण जवळचा उमेदवार असं मी उमेदवार दोन्ही एकच होतात काय?
त्यांच्या पत्नीचं पण नाव.
हा, पण त्यांच्या पत् त्यांच्या पत्नीचंही नाव आहे, पण माझं आमचं एवढं असं आहे की अजित पवार स्वतःच लढतील.
तर त्या ठिकाणी काय वाटतं, कारण शरद पवार आणि अजित पवार तुल्यबळ तिथं आहे, पण अजित पवारांनी सांगितलं मला घरातल्या लोकांनी वेगळं पाडून टाकलेलं आहे, वाहिनी केलेलं आहे, जनतेने मला साथ दिली.
एक लक्षात घ्या की शरद पवारांची कारकीर्द त्या मतदारसंघातली अगोदरपासूनची आहे आणि लोक एवढ्या लवकर त्यांची कारकीर्द विसरतील असं मला वाटत. त्याच्यामुळे असं शरद पवार हे अपर हँड राहील असं मला वाटतं.
इम्तियाज जलील उत्तर मुंबईतून लढणार असं सांगतात. तुमच्या पाठिंब्यावरती ते इथली लढले होते, मात्र आता ते तिकडे जायचं म्हणतात.
मला माहीत मला माहीत नाही.
तर आता मनोज जरांगेचा एक प्रश्न विचारतो की ह्या सगळ्या गोष्टी घडामोडी माहिती आहे, तर मनोज जरांगे आता पुन्हा एका आंदोलनाची तयारी करतात, तुम्हाला काय वाटतं की त्यांनी आंदोलन केलं पाहिजे का आता काही दिशा बदलून लढा ठेवला पाहिजे?
ते मी आता प्रश्न असा आहे, मी त्यांना असं त्यांचे जे आत्ता उपोषण झालं होतं त्यावेळेस त्यांना त्यांची आता दिशा बदलली पाहिजे. त्यांना जर वाटत असेल की इथल्या सरकारने आपल्याला फसवलेलं आहे तर या फसवणाऱ्या व्यवस्थेचे ते भाग झाले पाहिजे, म्हणजे ते फसणार नाही. आणि ते जर करायचं असेल तर आम्ही सरळ म्हणणार की जालन्यामध्ये त्यांनी लढावं लोकसभा,
लोकसभा तुम्ही तिकीट द्याल का?
तर इंडिपेंडंट लढा. मी त्यांना म्हटलं काय का तुम्ही कुठल्याही पक्षाबरोबर लढलात तर त्या पक्षाची बंधनं तुम्हाला येतील, त्याच्यामुळे तुमचा लढा हा इंडिपेंडंट असल्यामुळे तुम्ही इंडिपेंडंट लढा आणि माझी खात्री आहे ती जिंकून येतील.
हम्म.
आणि त्यांचा लढा हा त्यांनी मग पार्लमेंटमध्ये सुरुवात ठेवला पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे की अण्णा पाटील, शशिकांत पवार, खेडेकर आणि सतरा वीस जिजाऊ संघटना, शाहू महाराजांच्या संघटना, संभाजी महाराजांच्या संघटना गेल्या आणि गेल्या, इथल्या सगळ्या निजामी मराठ्यांनी त्यांना पचवलं. आम्ही जरांगेंना म्हणतोय की तुम्ही आता त्याच्या बाहेर पडा आणि तुम्ही यांना आता पचवा.
पण एक खासदार किंवा काही तुरळक आमदार काय निर्णय घेऊ शकतात एवढ्या बलाढ्य शक्तीचा?
असे बलाढ्याचा इश्यू नाही आहे. जरांगे पाटील यांचं असताना आंदोलन भल्या भल्यांना झोपवणार आहे. आता ते भल्या भल्यांना झोपवणारं जे आहे त्याची जागा त्यांनी घेतली पाहिजे.
राजकीय दृष्टिकोनातून सांगताय तुम्ही, भल्या भल्यान झोपणार हे राजकीय दृष्टिकोनातून.
हा, भल्या भल्यांना झोपवणार,
त्यांनी स्वतःच लढावी का राजकीय का राजकीय पक्ष पण काढावा असं?
त्यांनी स्वतःच लढावी, त्यांनी स्वतः लढावं. पहिल्यांदा जालना ते इस्टॅब्लिश होतात, सात आठ महिन्यानंतर विधानसभा आहे, त्यांना वेळ मिळतो, ते पक्ष काढून इथला ताबा घेऊ शकतात.